तर मंत्रिपदावरनं महायुतीमध्ये रशिया युक्रेनप्रमाणे वाद सुरू आहेत अशी टीका संजय राऊतांनी केली होती आणि त्यावर sanjay shirsat यांनी संजय राऊतांचा समाचार घेतलाय. तर आपण बघतोय कोणाकडे कोणतं खातं जाणार याची चिंता राऊतांना कशाला असं म्हणत sanjay shirsat यांनी संजय राऊतांवरती पलटवार केलेला आहे. मात्र रशिया युक्रेनप्रमाणे युद्ध हे महायुतीत सुरू असल्याचा आरोपच राऊतांनी केला होता.
मंत्री, नगरविकास मंत्री, अर्थमंत्री कोणी व्हायचं, तर तिघातच रशिया झालं. काल कशीबशी शपथ पार पडली, पण अजूनही महाराष्ट्राला संपूर्ण सरकार मिळू शकलं नाही. मग तुम्हाला जे बहुमत मिळालेलं आहे त्या बहुमताचा उपयोग काय?
विरोधक कोण काय बोलतोय याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही. आम्हाला का दिवस लागले, कोणतं खातं कुणाकडे जाणार आहे याची चिंता त्यांना का लागते? मला वाटतं सर्व आमचं अलबेला असताना यांच्यासारखे हे जे काही डोमकावळे आहेत त्यांना असं विरोधात बोलून नेमकं काय मिळतं मला माहित नाही, परंतु यांनी असंच विरोधात बोलत राहावं, आम्ही आमचं काम करू. खाते वाटप असेल, शपथविधी असेल, देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः सांगितलं की अकरा ते बाराच्या दरम्यान हा शपथविधी होणार आहे.